नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील शारदीय नवरात्रोत्सव विशेष मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. शारदीय नवरात्रोत्सव विशेष या सदरमधून मी आपल्याला नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व, रंगविशेष, त्याचप्रमाणे नवदुर्गा देवीच्या प्रत्येक रूपाला कशा प्रकारे ही पूजा समर्पित करायची आहे ह्याबाबतची माहिती देणारे व्हिडिओज ह्या चॅनलवर मी क्रमशः अपलोड करत आहे. ही माहिती जाणून घ्यायची असल्यास कृपया ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी आपल्याला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी दुर्गा मातेचे पाचवे रूप स्कंदमाता देवीची पूजा कशा प्रकारे करायची आहे याबाबतची माहिती देणार आहे. नवरात्रीच्या पूजेच्या पाचव्या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या पंचमीलाच ललिता पंचमी असेही म्हणतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत केले जाते. ललिता म्हणजे स्कंदमातेचे रूप आहे. मोक्ष प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने म्हणजे स्कंद मातेने कार्तिकेच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली. हे व्रत केले असता देवीची कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धी आणि शांती लाभते. देवी स्कंदमाता ही बुद्धी आणि विवेक यांची देवी म्हणून मानली जाते. स्कंदमाता देवी हे नवदुर्गा देवीचे प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक असलेले मातेचे रूप आहे. असे नमूद आहे की स्कंदमातेची पूजा केल्याने अपत्य प्राप्ती होते. स्कंदमाता देवी ही सिंहावर स्वार आहे. तिला चार हात आहेत. तिने एका हातामध्ये बाल कार्तिकेयला मांडीवर घेतले आहे तर दुसऱ्या हाताने भक्तांना आशीर्वाद देत आहे. स्कंद म्हणजे कार्तिकेय. पार्वतीने आपला पुत्र स्कंद म्हणजे कार्तिकेयला युद्ध आणि प्रशिक्षण देण्यासाठी स्कंदमातेचे रूप घेतले आणि स्कंदमातेकडून प्रशिक्षण घेऊन भगवान कार्तिकेयने तारकासूरचा शेवट केला. स्कंदमाता देवीला मातृत्वाचे संरक्षण करणारी देवी असेही म्हटले जाते. नवरात्रीच्या पंचमीला स्कंदमाता देवीची कशा प्रकारे पूजा केली जाते याबाबतची माहिती घेऊया. हे व्रत करताना आपण सकाळी सुशोभित होऊन हे व्रत करायचे आहे. या व्रतामध्ये आपण महालक्ष्मी दुर्गा देवीला आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शक्य नसल्यास आज पंचमी दिवशी श्रीसूक्त पाठ नक्की करावा. सर्वप्रथम देवीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. अभिषेक करताना मंत्र जप जरूर करावा. ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः अशा प्रकारे मंत्र जप करत महालक्ष्मीचा दुर्गा देवीचा मंत्र जप करत याप्रमाणे महालक्ष्मीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर महालक्ष्मीला दुग्ध अभिषेक करावा. दुग्ध अभिषेक करताना श्री सूक्ताचा जरूर जप करावा.
श्रीसुक्तामध्ये सांगितल्याप्रमाणे पुत्रपौत्रम धनम धान्यम हस्त्यश्वादी गवेरथम प्रजाना भवसी माता आयुष्मंतम करोतु मे. याचाच अर्थ देवी महालक्ष्मी मला पुत्र पौत्र धनधान्य इत्यादी सर्व वैभव दे आणि देवी मला दीर्घायुषी कर म्हणून आशीर्वाद मागण्यासाठी देवीची श्रीसुक्त पठणाद्वारे पूजा समर्पित करायची आहे. त्याचप्रमाणे स्कंदमातेबरोबरच भगवान कार्तिकेय यांची नम्रतेने पूजा करावी. पूजेमध्ये कुंकू, तांदूळ, फुले, फळे या केळ्याचा नैवेद्य अर्पण करावा आणि शक्य असल्यास ब्राह्मणाला केळी दान करावी. देवीच्या समोर चंदन आणि तुपाचा दिवा लावावा. देवीची आरती आणि मंत्र म्हणावे. यामध्ये या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा अवश्य जप करावा. नवदुर्गा देवीच्या पाचव्या रूपाला म्हणजे स्कंदमाता देवीला ही पूजा समर्पित केली असता देवी आपल्या सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते आणि त्यांचे दुःख दारिद्र्य दूर करते. शक्य असल्यास जवळच्या मंदिरामध्ये जाऊन आपण खणा नारळाने लाल साडी, केळी आणि नारळ, तांदूळ यांनी ओटी जरूर भरावी. स्कंदमाता देवीचे व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात, घरात सुख, शांतता आणि समृद्धी नांदते. स्कंदमाता ही मोक्षाचा मार्ग दाखवते. तसेच या देवीची पूजा केल्याने भक्तांना ज्ञान प्राप्त होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचा रंग आहे पांढरा. शुद्धता आणि सरळपणा, साधेपणा, आत्मशांती आणि सुरक्षितपणाचे प्रतीक असलेला रंग, ऊर्जा आणि उत्साह दर्शविणारा हा रंग आहे. पांढरा रंग हा बिनचूक आणि खरेपणा दाखवणारा रंग आहे. तसेच शांत आणि शुभ्रतेचे प्रतीक आहे. अशा प्रकारे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी नवदुर्गा देवीच्या स्कंदमाता देवीच्या स्वरूपाचे स्मरण, जप, आराधना, उपासना करून स्कंदमाता देवीला ही पूजा समर्पित करायची आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस नवदुर्गा देवीच्या स्वरूपाचे पूजन करणे हे शुभदायक समजले जाते, तसेच ते पुण्यफलदायक म्हणून मानले जाते. नवरात्रोत्सव हा साक्षात शक्ती देवतेचा उत्सव आहे. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते, म्हणून हे व्रताचरण करायचे आहे.
तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवदुर्गा देवीच्या कोणत्या रूपाची आणि कशा प्रकारे पूजा करून त्या देवीला समर्पित करायची आहे याबाबतची माहिती असलेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.